तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रचार केला तर सगळ्यात महत्वाचं विदर्भ काँग्रेससाठी सगळ्यात महत्वाचं आहे विदर्भात काँग्रेसचा मुद्दा तुम्ही कुठला विदर्भामध्ये मी तुम्हाला खरं सांगू आणि महाराष्ट्रातील लोकांनाही माहीत आहे की विदर्भातूनच लाट तयार झाली विदर्भातील जनतेचा अशुत असा प्रतिसाद होता लोक चिडून सरकारविरुद्ध मतदान करण्यासाठी आले होते रस्त्यावर हे वातावरण होतं आणि म्हणून मी म्हणालो होतो की त्यावेळेसही ही निवडणूक आमची नाहीतरी जनतेची निवडणूक झाली आहे अशा परिस्थितीमध्ये विदर्भातल्या दहापैकी दहा ही महाविकास आघाडी जिंकेल हे काही पोल बिल हे सांगताय ते आमच्या आम्हाला याच्यावर अजिबात आम्ही विश्वास ठेवणार नाही आणि दहाच्या दहा जागा एकदम सुंदर वातावरण आणि सरकारविरुद्ध संताप हा असताना जर हे निकाल विचित्र लागले तर मात्र कुछ काला रुकुमशाईचा अंधकार दूर होईल असं जे आहे सांगण्यामध्ये लिहिण्यात आलेलं आहे ते अजून आमच्या सगळ्या नेत्यांची इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये सगळ्यांना विचारून आमचा स्वतःचा इंडिपेंडन्स सर्वे आमच्या आमच्या लोकांनी केलेली माहिती यावरून दोनशे पंच्याण्णव ते तीनशे जागा जिंकतील त्यामुळे हुकुमशहाचा चाह अस्त हा ठरलेला आहे राम कसं म्हणतात काही लोक गांजा पिऊन हे सगळं करतात जर त्या अजूनच्या निकालानंतर हे खोटं ठरलं तर सन्यास घेईल का हस्ते नाही असं आहे गांजा कोण पित होते हे महाराष्ट्राला काही लोक आता सोडल्यानंतर गांज्याची आठवण वारंवार करत असतील तर त्यांना लपलाब पाहिजे त्यामुळं ज्यांना जे सवय आहे ते बोलत असतील कदाचित त्याच्यावर परंतु निकाल हा इंडिया आघाडीचा लागेल आता संन्यास विन्यास राजकीय कोणाला घ्यायची पारी येईल हे चार तारखेनंतर कळेल म्हटले की उद्धव ठाकरे पंधरा दिवसात महावीरच्या सोबत पण कायच कुठलं स्थान आहे त्या रवीरा लचकपणे भाजपच्या मागे धावणारा माणूस न बोलवताही पडणारा माणूस जबरदस्ती न पडणारा माणूस अनेक ठिकाणी अनेक वेळा स्वतःचा निर्णय बदलणारा माणूस त्या माणसाला किती महत्त्व आहे त्या माणसाच्या म्हणण्याला अजिबात महत्त्व नाही तो कोणी मोठा नेता नाही तो भाजपचा काही स्पोर्ट्स पर्सन नाही भाजपचा काही शीर्षस्थ नेत्यापैकी नाही तो काहीतरी बोलतो आणि आपण सगळे दाखवतो त्यामुळे मला कुठेही तथ्य नाही आणि त्यावर बोलण्याची गरज पडते उद्या मतमोजणी होणार आहे संपूर्ण देशाचं लक्ष आहे काँग्रेसच्या ज्येष्ठ सुद्धा या सगळ्या प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यास सांगितले ई व्ही एम बदलण्याच्या शंका अनेक ठिकाणी व्यक्त केल्या आहेत नाही आम्ही सगळ्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत बारकाईनं लक्ष आहे आता आज आमच्या बरेच मतमोजणी जे आमचे एजंट आहेत वोटिंग एजंट त्यांच्या संदर्भात त्यांना लक्ष राहायचं त्यांना शेवटपर्यंत निकाल अंतिम निकाल येईस्तोवर बाहेर पडायचं नाही आहे तिथेच राहायचं त्याच्या पद्धतीनं सुरुवातीलाच सी सेवन्टीन फार्मला टॅलिंग करून घेतल्याशिवाय मतमोजणी करू नये अशी आमची आग्रही मागणी असणार तुम्ही पहिल्यांदा टॅलिंग करून द्या यूव्ही एममध्ये झालेलं मत आणि आमच्याकडे असलेलं सी सेवन्टीन फार्म याची जर तपासून ते बरोबर असेल तर मात्र काउंटिंगला सुरुवात करा अशी आमच्या सगळ्या उमेदवारांनाही आम्ही सूचना दिल्या आहेत एक तास लेट झाला तरी चालेल पण ही मात्र काउंटिंग करण्याच्या पूर्वी ही तपासणी व्हावी सी सेवन्टीनची आणि मशीनची टॅली व्हावी आणि मग मतदानाला सुरुवात कराव अशी आग्रही मागणी आमच्या काल आपले ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी म्हटलं होतं की एकशे पन्नास जिल्हाधिकाऱ्यांना धमकावल्या गेलेल्या त्यावर नंतर निवडणूक आयोगाने त्यांना नोटीस बदलली आहे काय ते माहिती द्या म्हणून आता मी काय म्हणाले म्हणजे मी ऐकलं आहे त्यांच्याकडे कुठल्याने कुठले तरी सोर्स नसेल त्या आधारावर त्यांनी ती माहिती दिली असेल थँक्यू थँक्यू